मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणीला घराबाहेर काढून देतात आणि राणी आता निघून जाते. तर राणीला खूप टेन्शन आलेलं असतं आणि आता ते गाडीत चाललेले असतात. तर ती राणीमध्येच म्हणते की ओ ड्रायव्हर दादा थांबा इथे गाडी, आणि ते गाडी थांबवतात आणि राणी गाडीतून उतरते आणि म्हणते गोट्या चल माझ्यासोबत. तर आता राणीची आई विचारते, बुवा विचारतात काय गं राणी काय झालंस आणि कुठं चालली आहेस तू त्याला घेऊन? तर आता ती म्हणते की हे बघा आई आणि बुवा तुम्ही शांत व्हा आणि काळजी करू नका, मी आत्ता आले, कारण की तुम्ही पुढे जा, तुम्हाला ड्रायव्हर घरी सोडेल आणि तुम्ही घरी जा, मला मग काम आहे त्यामुळं मी नंतर येईल. तर आता राणीची आई म्हणते की अगं राणे पण काय काम आहे ते तरी सांग ना. राणी म्हणते की नाही अगं मी तुला नाही सांगू शकत काय काम आहे ते, असं म्हणते आणि राणीच्या आईला काढून देते. तर इकडं आता जो इंद्र आहे तो खूप टेन्शनमध्ये बसलेला असतो, कारण की राणी ही घरातून गेलेली आहे आणि त्याला चिकूचं पण दुःख झालेलं असतं, त्यामुळं तो खूपच टेन्शनमध्ये तिथे बसलेला असतो. तेवढ्यात आता तिथे ताजी ते येतात आणि ते बोलत असतात. तेवढ्या तिथे दामिनी मालती येते आणि मालती म्हणते की काय चाललंय तुमचं? आणि ती आऊड ती दरभद्री पोरगी नाही आहे ना घरामध्ये, ती किचनमध्ये नाही आहे ना गं? उर्मिला उर्मिला म्हणते की अहो आई ती किचनमध्ये नाही आहे, ती तिला या घरातून निघून गेले, तिची आई आणि बुवा तिला इथून घेऊन गेले आहे. तर आता लगेच ती म्हणते की कायमची गेली आहे का तात्पुरती गेली आहे फक्त? तर आता लगेच उर्मिला म्हणते ते नाही माहिती, पण ती ह्या घरातून गेली आहे, ते तिला घेऊन गेले आहेत असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की हो का, बरं झालं गेली आहे ती पोरगी ह्या घरातून असं म्हणते. आणि आता ती मालती म्हणते की मला खूप आनंद झाला आहे ती या घरातून गेल्याचा असं म्हणत असते. तर आता लगेच इकडं जी मालती आहे तो इंद्र खूप टेन्शनमध्ये येतो आणि म्हणतो की आई असं का बोलते गं तू, तुला का असं सगळं होतंय ना काय माहिती, अगं का त्या बिचाऱ्या पोरीला तू घराबाहेर काढून दिलं, अगं तुझ्यामुळं ती घरातून गेली आहे, तुला काहीच कसं वाटत नाही का आई, असं म्हणत असतो. तर आता लगेच ती म्हणते की हे बघ तुला माहीत नाही आहे ती पोरगी कशी आहे ते, तुला जर कळलं ना ती मुलगी कशी आहे मग तू बघ काय करशील असं म्हणते. आणि आता राणी ते इकडे पुरावे शोधत असतात. बघूया आता पुढील भागामध्ये काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.